एक लाल रंगाचा धागा सुद्धा लागणार आहे. आणि बघा, हे सर्व घेऊन कुठे बसायचंय, तर तुम्ही घराच्या कुठल्याही दिशेला कुठल्याही कोपऱ्यात जाऊन बसू शकता. देवघराच्या समोर बसलात तरीही चालेल. परंतु हा जो उपाय आहे हा तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणा किंवा वशीकरण म्हणा, काहीही म्हणा, तुम्ही देवघरासमोर बसाल आणि जर का तुम्ही स्त्रिया असाल तर तुम्हाला मासिक धर्म नको, आणि जर तुम्ही इतर कुठेही बसत असाल तर मासिक धर्माचा आणि ह्या उपायाचा काही एक संबंध नाही. आता काय करायचे सांगताय का? आपल्यापासून लांब गेलेली व्यक्ती आपल्या जवळ हवी आहे किंवा आपल्याला आपल्या मनातली इच्छा पूर्ण करायची आहे. म्हणजे काय, तुम्हाला नोकरी हवी आहे, तुमचं लग्न व्हायचं आहे, किंवा तुम्हाला मुलं होत नाही, किंवा तुमच्या काही तुम्हाला घर मिळत नाही, तुमचं घर होत नाही, किंवा काहीही दुनियातली कुठलीही इच्छा तुमची पूर्ण करायची आहे, तुम्हाला पूर्ण करायची आहे ती पण लवकरात लवकर, तर हा उपाय नक्कीच करा. काय करायचं आहे की सांगते का, एखाद्या कुठल्याही कोपऱ्यात बसा, कुठल्याही ठिकाणी बसा. लाल रंगाचं जे कागद घेतलेलं आहे, अगदीच तुमच्याकडे लाल रंगाचं नसेल सफेद रंगाचं घ्या, पण त्या पेपरला लाल करून घ्या, कुंकवाने रंगवलं तरीही चालेल, काहीही करा, परंतु तो पेपर हा लाल हवा. आता लाल रंगाच्या पेनाने ह्या लाल रंगाच्या कागदावर तुमची इच्छा लिहायची. इच्छा कशी लिहायची? एका शब्दाने. नोकरी असेल नोकरी लिहा, पैसा असेल पैसा लिहा, लग्न असेल लग्न लिहा. तुमची जी काही इच्छा आहे ही एका शब्दात लिहा. आता एका शब्दात ही इच्छा लिहिलेली आहे, नोकरी लिहिलेली असेल, नोकरी हे तीनच शब्द तयार झालेले आहेत. आता तीन शब्द मोजायचे, नोकरी म्हणजे नोकरी हे तीन शब्द, कान्हा वेलांटी रेषा काही मोजू नका, फक्त नोकरी, तीन शब्द झाले. आता जेवढ्या शब्दात तुम्ही इच्छा लिहिले तेवढे तांदूळ घ्यायचे, अगदी मोजून तांदूळ घ्यायचे. हे तांदूळ सुद्धा तुम्हाला लाल करायचे आहेत. आता तुम्ही ज्या कागदावर तुमची इच्छा लिहिली हे तांदूळ त्याच्यावर ठेवायचे. कागदाची पुडी बांधायची. पुडी बांधल्याच्या नंतर तुम्ही हा जो लाल रंगाचा दोरा घेतलेला आहे तो दोरा त्या पुडीला बांधा. आता ही जी पुडी तयार केली ही आपल्या उजव्या हातात ठेवा. उजव्या हातात ठेवल्याच्या नंतर तुम्ही त्या कागदात कुठली इच्छा लिहिली बरं? नोकरी लिहिली आहे का? तर बघा, तुम्ही कुठे नोकरी, तुम्हाला कुठे नोकरी हवी आहे त्या नोकरीचा तुम्ही पूर्ण चित्र आपल्या डोळ्यासमोर रेखाटा. ज्या वेळेला तुम्ही चित्र रेखाटतील त्यावेळेला तुमच्या मनात भावना निर्माण होतात. तुम्ही कुठे नोकरी हवी आहे तुम्हाला, तर तिथे तुम्ही नोकरीचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर रंगवा. आता तुम्हाला जितक्या जास्त वेळेला हा चित्र रंगवता येईल किंवा तुम्हाला त्या कागदाला अफर्मेशन द्यायचे, thank you thank you thank you universe, मला तुम्ही कुठे नोकरी लिहिली आहे, मला नोकरी मिळालेली आहे, thank you thank you thank you universe, मला रोज खूप पैसे मिळतात, किंवा thank you thank you thank you universe, मला माझं लग्न झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही अफर्मेशन द्या. हे जी पुडी बांधलेली आहे ही पुडी तुम्हाला अगदी रात्रीच्या वेळेत तयार केली तर उत्तमच. ही पुडी तुम्हाला उशीखाली आपल्याला रात्री झोपताना ठेवायची आहे.
सकाळी उठल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही हात पाहायचे, कराग्रे वस्ते तुम्ही बोलत असाल हा श्लोक तर तुम्ही श्लोक बोला, त्यानंतर दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर फिरवा आणि नंतर ही जी पोटली आहे पुन्हा आपल्या सोबत ठेवा. आता ही पोटली तुम्हाला पूर्ण दिवस तुम्ही बाहेर गेलात तरी चालेल, तुम्ही घरात असाल तरीही चालेल, तुमच्या सोबत ठेवायची आहे. आता ही पोटली तुम्ही ज्या वेळेला पुन्हा रात्री झोपायला जाल पुन्हा रात्री उशीखाली ठेवायची. शिवाय पूर्ण दिवस तुम्हाला काय विचार करायचा आहे, जी तुम्ही इच्छा लिहिली ती इच्छा ते चित्र तुमच्या डोळ्यासमोर रोज रेखाटायचं जास्तीत जास्त वेळेला. 41 दिवस हा सेम उपाय तुम्हाला रोज करायचा आहे. आता 41 दिवसाच्या आत तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. इच्छा पूर्ण झाली की ही जी तुम्ही पोटली छोटीशी पुडी तयार केलेली आहे ही पुडी एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून द्या. सोडायची वगैरे काही गरज नाही, फक्त त्या झाडाखाली टाकून या. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शन जे असं काम करतं, जे तुम्ही मागाल ते तुम्हाला ब्रह्मांड त्याच रीतीने देत असतं. त्यामुळे तुम्ही काय लिहिता, तुम्ही काय इच्छा निर्माण करता, तुमच्या मनात कुठल्या भावना तयार होतात, ह्या सर्व तुमच्या मनावर डिपेंड आहे. इच्छा नक्कीच पूर्ण होईल, उपाय करून पहा. तुमची ज्या वेळेला इच्छा पूर्ण होईल त्यावेळेला माझ्या ह्याच व्हिडिओ खाली मला नक्कीच कमेंट करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री.